नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सहावी शिकते. अनुभवातून शिकणं हे किती मजेचं असतं या अंतर्गत मी आज तुम्हाला आम्ही जेव्हा वनभोजनाला गेलो होतो त्या दिवशीचा अनुभव सांगणार आहे. तिथे आम्ही सकाळी सकाळी म्हणजे 10 वाजता गेलो होतो. थंडी होती पण तरी आम्ही गेलो. थोडा ऊन लागत होता आणि आम्ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये गेलो होतो. निसर्ग म्हणजे हिरवगार झाडे होते आणि आम्हाला काळे सरांनी त्या झाडाविषयी थोडी माहिती दिली. त्या त्या झाडापासून काही म्हणजे आपले वहीचे पेपर तयार होतात, मॅचेसच्या ज्या काड्या असतात त्या तयार होतात. हे सर्व काही आम्हाला काळे सरांनी तिथे सांगितलं आणि आम्ही खूप मेहनत करून चूल बनवली, चूल पेटवली. चूल पेटवत असताना खूप वारं येत होतं, चूल पेटत नव्हती, पण तेवढेही मेहनतीतून आम्ही ती चूल पेटवली. त्यानंतर आम्ही भाकरी टाकतानाचा अनुभव मला फारच आवडला, कारण त्याच्यातलं निरीक्षण काय होतं तर अगदी मुलींची चढावड लागत होती भाकरी बनवायला. माझी भाकरी सर्वात सुंदर असायला पाहिजे अशी चढावड होती. आणि तरी पण काही मुलांच्या भाकरी कच्च्या कच्च्या राहिल्या. काहींचे जे पीठ आपण ओळत होतं ना ते काही म्हणजे खराब होत होत्या, तरी त्यांनी भाकऱ्या खूप छान बनवल्या होत्या आणि अगदी चविष्ट. काही मुलांनी मला येऊन सांगितलं की तुम्ही खूप छान भाकऱ्या बनवल्या आणि त्यांनी त्यांचा अनुभव पण मला सांगितलं की त्यांना ते कळालं की मी तर मी आईला नाव ठेवते, मी आईला असं म्हणते तसं म्हणते, भाकरी आईची कधी कधी छान होत नाही, आई थोडी उशिरा येते शेतात तरी ती आपल्याला भाकरी बनवून देते. त्यांनी ते मला असं सांगितलं. तेव्हा मलाही कळालं की आपल्या आईला कधी भाजतं तरी आपण भाकरीला नाव ठेवतो. आपण भाकरीला नाव ठेवायला नाही पाहिजे, कारण जी आई आपल्याला ती चविष्ट बनवायचा प्रयत्न करते तरी त्याच्यात काही मिस्टेक होतात, सर्वांकडूनच होतात, पण असं काही समजायला नाही पाहिजे, आईला कसं असं म्हणायला नाही पाहिजे. कोणाचं मन दुखवणं म्हणजे हे खूप मोठं पाप आहे आणि एखाद्याला चांगलं म्हणणं म्हणजे हे खूप मोठं संस्कार आहे असं म्हणतात. तेव्हा आम्ही निसर्गाच्या सानिध्यात खूप छान रमलो. काही मुली खूप छान नाचत होत्या, काही मुली खूप छान गाणे म्हणत होते. ते पाहून मला मज्जा आली आणि मला कळालं की आमच्या शाळेतली मुलं आज कुठे आहेत, किती मोठं म्हणजे किती मोठं हे कुठे किती मोठं ते काम करतात. आम्हाला काही मुलांनी काही म्हणजे मदत केली लाकडं जमा करायला, हे सर्व काही करायला. आमच्या तिथे भाकऱ्या झाल्या आणि काळे सरांनी आम्हाला निसर्गाबद्दल खूप काही माहिती दिली आणि आम्हाला कळालं की शेतकरी हा जगाचा पोशिंदा असतो, तो खूप मेहनत करतो. तरी शेतकऱ्यांनी भाजी पिकवली तरीही ती भाजीचं नाव भाजीवाल्यानी म्हणजे भाजीचे पैसे भाजीवाल्यांनी ठेवणार, शेतकऱ्यांनी माल पिकवलं तर त्या मालाचे पैसे दुकानदारांनी ठरवणार आणि भाजीवाले जे भाजी शेतकऱ्यांकडून खरीदतात ते देण्यासाठी ते ते त्यांच्याकडून आपल्या मनाचे पैसे घेतात. तर शेतकऱ्याची भाजी दुसऱ्यांना विकतात, तर ते भाजीवाले त्यांच्या मनाने पैसे देणार. हे किती वाईट आहे. मला तेव्हा कळालं. आणि आमच्या काही झाडांशी संवाद झाला. झाड आम्हाला बोललं नाही, पण त्याला स्पर्श करून कळालं की त्याच्या भावना काय आहेत. आणि त्या एक झाड तर आमच्या खुशीला म्हणालं की खुशी तू खूप सुंदर दिसतेस. हे मला फार आवडलं. आणि ते झाड किती हिरवेगार होते, ते किती छान होते आणि मला त्याच्यात रमायला आणि त्यांनी आम्हाला दिवसभरसुद्धा ऊन लागू दिलं नाही. अगदी सावली होती, थंडगार वातावरण होतं. आणि आम्ही त्या भाकरी बनवायच्या टायमाला इतके थकलो होतो की घरी येऊन आम्ही आनंदाने गाढ झोपी गेलो. आणि ह्याच्यातून कळतं की कष्टाने माणूस खूप खूप आनंदी असतो. धन्यवाद.